SANGLI जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातील नेत्यांनी मला फसवलं, आयात उमेदवाराला उमेदवारी देऊन पुन्हा चौथ्यांदा निवडणुकीची मॅच फिक्सिंग करत काँग्रेस करत असल्याचा आरोप विज्ञान माने यांनी केला आहे. विज्ञान माने यांनी आज पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस पक्षातील नेत्यांवर आरोपांचा भडीमार केला आहे. मिरज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मोहन वनखंडे सर यांनी भाजप पक्षाला रामराम ठोकून काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी निवडणुकीत मदत करतो असा शब्द दिला होता, पण आयात उमेदवाराला उमेदवारी देऊन मला फसवलं असा आरोप विज्ञान माने यांनी SANGLI जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांवर केला आहे. भाजप पक्षासारखी काँग्रेस पक्षाची विचारसरणी झालेली आहे का? काँग्रेस पक्षाच्या नेत्याला निवडणूक आणण्यासाठी मी पोलिसांचा गुन्हे दाखल करून घेतले, जीवाची पर्वा केली, त्यांना बौद्ध मातंग उमेदवार चालत नाही असा सवाल विज्ञान माने यांनी केला आहे. आयात उमेदवाराला उमेदवारी दिली असेल तर तसं जाहीर करा, नाहीतर मिरज विधानसभा निवडणुकीला इच्छुक असलेल्या सर्व घटकांना घेऊन कोणीही असो त्याला निवडून आणू असा इशारा विज्ञान माने यांनी काँग्रेस पक्षाला दिला आहे.
आणि तुम्ही बौद्ध समाज, मातंग समाज का तुम्हाला चालत नाही ह्याच्यावरती कुठंतरी आता आमच्या प्रश्नचिन्ह पडलेला आहे. मुस्लिम समाजाला तुम्ही ग्राह्य केलं नाही. आमच्यासारखा एक सच्चा कार्यकर्ता काँग्रेसच्या विचारधारेचा, आम्ही जर साहेब तुमच्यासाठी, तुमच्या पक्षाच्या नेत्यांसाठी अंगावरती केसेस घेतोय साहेब, आम्ही काही न विचार करता खिशातले पैसे खर्च करतोय, आम्ही तुम्ही निवडून याल म्हणून जीव एक दिवस आणि रात्र एक करतोय, जीवाची पर्वा करत नाही. तीन वेळा माझ्यावर हल्ले झाले आणि हीच आमची जी महाविकास आघाडी बाकीची इच्छुक मंडळी आहेत, पाच वर्ष झालं जनतेशी ना आहे, ना जोडलेले असून त्यांचा तुम्ही विचार करत नाही. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, तुम्ही मिरजेच्या जनतेला असं ग्रांटेड धरू नका, कारण की एखाद्या गरीब कष्ट होतकरू घरातल्या माणसाला सुद्धा हाफिजभाई दत्तुरेंसारख्या त्यांनी आमदार दोन वेळा बनवलेला आहे साहेब. त्यामुळं पैसा आहे, कुठेतरी डील झाली, कुठेतरी मॅच फिक्सिंग झाली, कुठेतरी हे अचानकपणे आयात आणला, कुठेतरी ऍडमिशन घेतलं डोनेशन देऊन आणि त्याला ऍडमिशन दिलं, अशा प्रकारची पुन्हा एकदा नुरा कुस्ती तुम्ही करू नका, ही तुम्हाला विनंती आहे. समाज का चालत नाही ह्याचा परत एकदा सर्वांनी विचार करावा. नाही केला तर अल्पसंख्याकांची जी ताकद आहे, जसं SANGLIला बंडखोर करून विशालदादांना निवडून आणलं आणि जिथं वंचित सारख्या मोठ्या बलाढ्य ताकदीच्या पक्षाने मायनॉरिटीच्या त्यांना पाठिंबा दिला, त्याच पद्धतीनं मिरजेची जनता सुद्धा गप बसणार नाही. मिरजेची जनता सुद्धा बंडखोर करून तुम्हाला जसं तसं उत्तर देईल, त्यांना तुम्ही ग्रांटेड धरू नका. तुम्ही कोणत्याही कार्यकर्त्याला एकत्र करून विचार घेतले नाही आहेत, कोणाला विचार नाही ना मुस्लिम समाजाच्या कोणाला बोलवलं, ना बौद्ध समाजाच्या बोलवलं, ना कुठल्या मातंग समाजाच्या बोलवलं, ना धनगर समाजाच्या बोलवलं, ना चर्मकार समाजाच्या बोलवलं, कुठल्याही मायनॉरिटीला तुम्ही एक साथ न घेता तुम्ही परस्पर निर्णय घेतलेला आहे. साहेब विनंती आहे, तुम्ही काय कोणाचे मालक नाही आहात.
जनतेला स्वतःचा मतदानाचा अधिकार आहे. जनतेवरती तुम्ही परत या गोष्टी थोपू नये. पुन्हा एकदा काँग्रेस या पक्षाने मोहन वनखंडेंना तुम्ही पक्षात घेतलेला आहे असं म्हणू नका की तुम्ही घेतलं आणि उमेदवारी दिली. काहीतरी ती पण सुज्ञ आहेत, पक्षात येताना काहीतरी विचार करूनच आलेला असणार, कुठंतरी शक्यता आहे की त्यांनाच उमेदवारी आहे, ही नाकारता येत नाही. त्यामुळे दिशाभूल करू नका. जर पक्षात घेतलंय, तिकीट देतो म्हणून शब्द दिला असेल तर ते थेटपणे सर्व मीडियाला तुम्ही सांगावं. नाही महाविकास आघाडीच्या कुठल्याही उमेदवाराची दिशाभूल तुम्ही करू नये ही तुम्हाला विनंती. पुन्हा एकदा सांगतो, सुरेश खाडेंचा दलाल हा मिरजकर जनता स्वाभिमानी आहे, ही कोणीही ऍक्सेप्ट करणार नाही. मिरजेमध्ये शंभर टक्के या सर्व घटकांना आम्ही एकत्र घेऊन लवकरच त्यामधला एक घटक मीच नाही, कोण दुसरा उमेदवार ऍक्सेप्ट असेल तर त्याला आम्ही मदत करू आणि त्याला शंभर टक्के निवडून आणू आणि सर्व अल्पसंख्याकांची ती ताकद आहे ही तुम्हाला साहेब दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.